त्यावेळेस ईव्हीएम वर तुमचा आक्षेप नाही.
मुळात विषय असा आहे की हे जे काही निर्णय घेण्याचे अधिकार असतात हे केंद्रीय समितीला असतात. आमच्या तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी त्यावेळेस सुद्धा एक दोन मुलाखतीमध्ये भारतामध्ये बॅलेट पेपरवर नका मतदान यावं या संदर्भात मागणी केली होती. हा पहिला भाग. दुसरा भाग विषय असा आहे की आता आमचे नेते या संदर्भात आपापली मतं मांडत असताना आम्ही तर पुराव्यानिशी चाललेलो आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, प्रशांत जगताप इथं धाडसाने समोर आलाय. उद्या आम्ही कुठे गन पॉईंटवर असू त्याची आम्हाला काही बिलकुल काळजी नाही. आम्ही आमच्यामधलं नका धाडस दाखवतोय आणि मी पुन्हा एकदा सांगतोय की आम्ही पुराव्यानिशी येत आहोत की या टेम्परिंग कसं होतंय, कसं झालेलं आहे आणि रोज या संदर्भात आम्ही खुलासे नक्की करू.
आणि केवळ तोच नाही, रमेश बघेल,
ही तुम्ही जी क्लिप सादर केली ती कोणाची, कुठली, कधी?
पुरंदर विधानसभेतली आहे. या संदर्भातले आम्ही लॅबोरेटरीला सुद्धा पाठवतोय. ज्या नावाची क्लिप आहे त्यांच्या नावाच्या संदर्भातलं मी सर्टिफिकेट घेऊन पुन्हा एकदा नाव सुद्धा जाहीर करणार आहोत.
रमेश.
आताच्या क्लिपच्या अशा 10 क्लिप्स माझ्याकडे आहेत, याच्यातले शॉर्ट शॉर्ट करून आम्ही या ठिकाणी तुमच्या समोर आम्ही ठेवत आहोत.
पण जरा अशा प्रकारचे
हा संभाषण जे आहेत शिवसेना तिथं जे आहेत, मी पुन्हा एकदा सांगतो, मी लॅबोरेटरीला आज ते पाठवतोय. या संदर्भामध्ये नावानिशी जाहीर करणार आहे. मी ज्यावेळेस एक पुरंदर विधानसभेतली आता जे निवडून आले त्यांच्या संबंधित जर क्लिप जाहीर करत असेल तर त्यांचं नाव जाहीर करायला मला काय अडचण आहे. फक्त माझं म्हणणं असं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा मी कार्यकर्ता आहे. संविधान हे सांगतंय की त्यांचं नाव जाहीर करण्याच्या अगोदर माझ्यावर माझ्या हातात सर्टिफिकेट असेल, त्यांच्या मी ओरिजिनल नका व्हॉइस सुद्धा मागवलेला आहे आणि रेकॉर्डिंग दोन्ही मॅच करून मी त्या संदर्भात लॅबोरेटरीकडून सर्टिफिकेट घेणार की हे दोघांचं नाही का संभाषणची जे काय आवाज आहे तो एकच ओरिजिनल आहे आणि त्याचं नाव मी जाहीर करणार आहे.
मला ते 5% व्हीव्हीपॅट मोजायचे यावेळेस नव्हतं का?
याच्या पुढं
उद्या आम्ही त्या संदर्भात पैसे भरतोय. त्या नाही त्या संदर्भात काउंटिंगच्या दिवशी रॅन्डम अधिकार होता, म्हणजे रॅन्डमली होते.
नाही, त्यावेळेस काउंटिंगला पण
म्हणजे आमचा निकाल लागल्यानंतर आम्ही आक्षेप नोंदवल्यानंतर 5 मशीनची मागणी केली, त्या संदर्भात सुद्धा त्यांनी ती थांबवली. आम्हाला जिल्हा निवडणूक अधिकाऱ्याकडून आम्ही मागणी तुमच्याकडून होकार आल्यानंतर आम्ही सांगू. त्याच्यात त्यांनी एक तासाभराने आम्हाला होकार दाखवला आणि त्यांनी त्याच्यानंतर सगळ्या चिठ्ठ्या तयार करून 5 रॅन्डमली मशीन काढल्या. ते आमच्याही नव्हत्या किंवा त्यांच्याही बाय चॉईस नव्हत्या, त्या रॅन्डमली काढल्या. आता आम्ही जे पैसे आज भरतोय
नाही, ते काय झालं त्या व्हीव्हीपॅट मध्ये काय झालं?
नाही त्या सेम आल्या. आम्ही पुन्हा एकदा सांगतो, हा त्या मशीनमधला जो विषय आहे, ज्या व्हीव्हीपॅटच्या मशीन आणि नाही का त्याच्यात आलेला काउंट, हा मुळात विषय आमचं म्हणणंच आहे की तो त्याला ज्या प्रोग्राम दिला त्या मशीनला,
अहो नाही ना, म्हणजे मी मतदान केलं, मी बघतोय ना कोणाला मतदान केलंय, असं कसं होईल?
मी पुन्हा एकदा सांग,
हे बघ, एक तर माणूस आपल्याला पाहिजे का ज्यांनी मतदान केलंय आणि चिठ्ठी दुसरी आली.
खूप सारे राज्यातून बरेच व्हिडिओ आले,
आपण इथं एवढ्या लोकांनी मतदान केलंय, आम्ही तरी सांगू मी केलं, मी सांगतो मी त्या उमेदवाराला मतदान केलं त्याची चिठ्ठी मी पाहिजे.
सगळं मान्य आहे प्रशांतजी, पण आमचं म्हणणं क्लिअर आहे की आम्ही आमचे पुरावे घेऊन येतोय ना समोर समोर.
दादा ऐका ना.
आपण इथंच हे आपलाच एक मॉकपोल घेऊ ना.
अगदी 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 अगदी.
प्रशांतजी, त्याच्यावरती तारीख पण नसती, त्याच्यावर नंबर पण नसतो. ते नुसतं नुसतं हे असतं.
अहो मी दादा मग आता असं म्हणायचं का चिट नाही नाही दादा, माझं काय म्हणणं, तुमच्या आक्षेपाला विरोध नाही दादा, मी माझ्या ज्ञानात भर पडा म्हणून मी विचारतोय की एक तर व्हीव्हीपॅट बॉक्सला रॅन्डम काढलं जातं, बरोबर आहे.
ते काउंटिंग करायला आम्हाला देतच नाही ते. आमचं म्हणणं आहे की आम्ही दिलेलं ते दाखवा, आम्हाला काउंटिंग करून दाखवा.
तुमच्या समोर चिठ्ठ्या टाकल्या असतील, कोणते 5 मशीन उचलायचे ते काही तुम्ही मी ठरवलेलं नाही.
बरोबर आहे.
पण तेवढ्या वेळामध्ये परत ते चिठ्ठ्या बदलल्या का त्यांनी आपल्या त्या एका तासाभरात?
आमचं म्हणणंच ते आहे की आम्ही
नाही, मी विचारतोय, हा आरोप असा तर आरोप करा. हो, त्यांनी एका तासात सुहास दिवसे या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी एका तासात चिठ्ठ्या बदलल्या.
नाही, एक या ठिकाणी आणखी काही मुद्दे आहेत.
म्हणा तुम्ही, काहीच अडचण नाही.
आता आम्ही सर्व चर्चा केली की मतदान
बऱ्याचशा गोष्टी आहेत, आम्ही आमच्या याचिकेत दाखल करत आहोत,
अहो, याचिका आपण सगळ्या सरांनी पण टाकली ती.
नाही एक मिनिट, मतदान केल्यानंतर सुद्धा बराच वेळ पीप आवाज येत नव्हता.
तो काय विषय नाही. काल याचिका एक कालची याचिका काल इथे झाली, त्या याचिकेला काय अर्थ नाही. आता लोकांमध्ये जाऊ द्या विषय काय पाहिजे.
आम्ही लोकांमध्ये चाललोय, आम्ही ते सांगतोय की लोक चळवळ उभी करण्याचा आमचा हा प्रयत्न आहे.
हो, ते आम्ही करतोय ना, चाललोय ना, आम्ही
रस्त्यावरती जनता मास
जन आंदोलन उभं करणार आहोत. आणि
तुम्ही
आता काय जर असं असेल अण्णा, आता म्हणतात तर असं असेल तर आता जे व्हीव्हीपॅट मोजून तरी काय उपयोग आहे? रॅन्डम मध्ये मिळत नाही.
ठीक आहे, पण असं आहे, प्रोसिजर तर पूर्ण करावी लागेल ना.
आम्हाला जो कायद्याने अधिकार दिला आहे, आज आम्ही तुमच्यासमोर मत मांडून लोकचळवळ उभी करण्याचा प्रयत्न करतोय.
आम्ही
दुसरा भाग, आम्ही व्हीव्हीपॅट उद्या नका मोजण्यासाठी आज पैसे भरून पुढच्या 4 दिवसात ते व्हीव्हीपॅट मोजून घेतोय. तिसरा भाग, आम्हाला कायद्यानुसार जी नाही का रीट दाखल करण्याचा अधिकार आहे त्याच्यामध्ये इतर जे पुरावे जे आज आम्ही तुमच्यासमोर खुलासा केला नाही ते आम्हाला संबंधित मान्य उच्च न्यायालय किंवा मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या समोरच मांडायचे, ते सुद्धा आम्ही मांडत आहोत.
तुम्ही याचिका कधी दाखल करणार आहे?
आमची पुढच्या आठवड्यात याचिका दाखवली. आज आमचे व्हीव्हीपॅटचे पैसे भरले जातात मान्य जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांकडे. त्या संदर्भात माझ्या म्हणजे 5% तो अधिकार असतो. माझ्याकडे 532 मशीन होत्या, त्यामुळे माझ्याकडं साधारण 27 मशीन माझ्या वाट्याला येतील. तिथला नंबर चॉईस करण्याचा अधिकार माझा आहे. तर ते नंबर सुद्धा आता आम्ही ह्या मशीनमध्ये काय गडबड झाली ह्या मशीन आम्ही मोजण्याचा संदर्भात करतोय. याच्यातला आणखीन एक खुलासा आम्ही आता आज विचारतो, कारण की आता आमच्याकडं माननीय आसिम सरोदे साहेबांनी तो खुलासा केला आणि तो निश्चित तसा असेल तर त्याचा आम्हाला पुनर्विचार करावा लागेल. तर ते असं सांगतायत की 27 मशीन ज्या आमच्यासमोर मोजल्या जातील त्या इरेज करून परत पुन्हा मॉकपोल सारख्या त्या ठिकाणी मत टाकून मोजल्या जातील. तसं असेल तर मग आमचा डेटा इरेज होऊन उपयोग नाही. तर त्याचा खुलासा सुद्धा आम्ही जिल्हा निवडणूक आयोग अधिकाऱ्यांकडून घेतोय.
तेच म्हटलं ना, व्हीव्हीपॅट पण चेंज केलं गेलं पाहिजे, व्हीव्हीपॅटच्या प्रिंटही चेंज केल्या असतील, डेटाचा काही सवालच नाही.
आताच बरं का EVM, प्रशांत एक मिनिट, प्रशांत एक मिनिट, माधव देशपांडे म्हणून या EVM क्षेत्रातले एक अतिशय तज्ज्ञ आहेत, त्यांनी काही गोष्टी आम्हाला सांगितल्या त्या. आणि आपण म्हणतात तसं न्यायालयामध्ये आम्हाला 30 दिवसाची मुदत आहे, व्हीव्हीपॅटच्या बाबतीमध्ये 29 तारखेपर्यंत आहे. व्हीव्हीपॅटच्या तक्रारी ज्या आहेत त्या उद्या किंवा परत 2 दिवसामध्ये मुदतीत दाखल केल्या जातील. आणि आपण असं म्हणतात तसं एकीकडे न्यायालयीन लढाई, दुसरीकडे निवडणूक आयोगाची लढाई आणि जन आंदोलन, अशा तिन्ही स्तरावरती आम्ही हा लढा पूर्ण चालवणार आहोत.
रस्त्यावरती.
आणखी काय पाहिजे असेल तर ॲडिशन आम्हाला सांगा, तेही आम्ही करू.
Thank you.
Recording.
आणि रेकॉर्डिंग मी ग्रुपवर.